नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
मोटरसायकलवरून बॅग चोरी करणारा चोरटा जेरबंद, विश्रामबाग पोलिसांची धडाकेबाज कारवाई. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अज्ञात इसमाने निवेदिता श्रीधर खिलारे, राहणार साईदृष्टी apartment, Vijay colony, east of government colony, Sangli यांच्या गाडीला अडकवलेली पर्स घेऊन अज्ञात चोरटा पसार झाला होता. सदरची घटना दिनांक दहा जानेवारी रोजी घडलेली होती. विश्रामबाग पोलिसांनी या प्रकरणी साहिल सलीम शेख, वय सत्तावीस, राहणार क्षमा आर्ट्स बंगलो, शिंदे मळा, अभिनंदन कॉलनी, सांगली याच्या मुसक्या आवळल्या आहेत. चोरीच्या गुन्ह्यात पन्नास हजार रुपये किमतीची एक फॅशन प्लस मोटरसायकल, तेहतीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे मंगळसूत्र, पंधराशे रुपये रोख रक्कम, पाचशे रुपये किमतीची पर्स असा एकूण पंच्याऐंशी हजार रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या काही दिवसात गुन्ह्याचा छडा लावलेला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अज्ञात इसमाने मोटरसायकलवरून येऊन निवेदिता खिलारे यांच्या मोपेड गाडीला अडकवलेली पर्स घेऊन अज्ञात चोरटा पसार झाला होता. विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीत याबाबत गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेस सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी हा धामणी रोड येथे येणार असल्याची बातमी मिळाली. या मिळालेल्या बातमीप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी तातडीने सदर ठिकाणी सापळा रचून चोरीच्या गुन्ह्यातील साहिल सलीम शेख याला अटक केली आहे व त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने या गुन्ह्यात पर्स चोरी केल्याचे कबूल केले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Tanaji Kumbhar, police head constable Mahadev Gherde, Sandeep Salunke, police constable Sandeep Gaste, Mohammed Mulani, Aryan Deshinkar, Sanket Kanade, Prashant Mali, Shivaji Thokal, captain Gundwade यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.